जितेंद्र आव्हाड सगळी आपल्या मतदारसंघात आले नाही टिंगल टवाळी करायला आपली संघात कशाला गेलो टिंगल टवाळी करायला तुम्ही तर गेलात ना आता टिंगलटवाळी करायला त्यांना मंत्री पदावर नाकालपट्टी करा म्हणतात हा पण मला पाडायला आलेले ना आले तुमचे धनंजय मुंडे माझ्या विरोधात प्रचार करायला याचा काय संबंध आहे का प्रूफ आहे का असं वाईट वाटतंय की तुम्ही धनंजय मुंडे बद्दल का बोलता तर त्यांना विचारा तुम्ही कशाला गेलात जितेंद्र आव्हाडांविरुद्ध बदलायला ते पण आहे ते कधीच येत नाही गीडमध्ये हा मग सांग तुम्ही मंजरेत आम्ही वंजारीतून आपण जाते माणसाचा खाली कशाला माझ्याकडे यायचं प्रचार करायला ते म्हणले का किंवा तुमच्यावर अशा आरोप आहेत तुम्हाला आतमध्ये टाका किंवा मंत्रिपदावरून हाल हकालपट्टी नाही ते म्हणायची गरज नाही ना, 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 ना।, ना याला प्रचंड मतांनी हरवा जितेंद्र आव्हाड आपल्या मतदारसंघात आले नाहीत टिंगल टवाळी करायला आपली जितेंद्र कशाला गेलो टिंगल टवाळी करायला तुम्ही तर गेलात ना आता टिंगल टिंगलटवाळी करायला त्यांना मंत्रिपदावरून हकालपट्टी करा म्हणतात पण मला पाडायला आलेले ना तुमचे धनंजय मुंडे माझ्या विरोधात प्रचार करायला याचा काय संबंध आहे का प्रूफ आहे का तुमच्याकडे असं वाईट वाटतंय की तुम्ही धनंजय मुंडे बद्दल का बोलता तर त्यांना विचारा तुम्ही कशाला गेलो जितेंद्र आव्हाडांविरुद्ध बोलायला ते पण विंजरीत आहे ते कधीच येत नाही मध्ये हा मग सांगतात तुम्ही मंजारेत आम्ही वंजारीत म्हणता आपण जाते माणसाचा खाली कशाला माझ्याकडे यायचं प्रचार करायला हाकोल, हाकोल ना, ना, ना। ते म्हणले का किंवा तुमच्यावर अशा आरोप आहेत तुम्हाला आतमध्ये टाका किंवा मंत्रिपदावर हाकल हाकलपट्टी करा नाही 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 ते म्हणायची गरज नाही ना याला प्रचंड मतांनी हरवा